अहो ऐका ना, ते जरा पाणी आले, पाणी भरून घ्या ना जरा.
हा.
हा अहो मला जरा स्वयंपाक करायचा ना, पोराचा डबा पण भरायचा आहे.
पाणी आले का? जा ना तू घरी जा.
हा करू करा ना जरा, करा.
होय, स्वयंपाक डबा करायचा का?
हा जावा ना जा.
बरं बरं, नाही नाही, बरं ते असू दे.
जाय बापू जाय, बायको लय काम सांगलाली तुझी, जाय कर्ज जाय.
हा, तू आवरून घे.
दुखायला लागलं आमच्या सासूचं पोट.
हा लग्नाच्या आधी नुसतं भांड्यावर पाणी आण म्हणलं तर आणत नव्हतं माझं पोरग.
हा नक्कर लोकाला काम लावलं की झालं यांच्या पोटातच दुखायला चालू होतं. हा काम म्हणू नको लावायला लोकाला, पाण्यात घालून हलवा,
अगं माझ्या पोटात कशाला दुखन, माझ्या पोटा बिटात काय दुखत नाही, त्याला उगं बैल करून ठेवलीस तू तर.
लोकाला काम नाही लावून द्यायचं. हा तिकडं म्हणायचं की काम नाही लावून द्यायचं.
हम्म.
काम कोण करणार आहे मग? तुम्हाला खायला लागतं, त्यांना पण लागतं खायला. मग खा काम कोण करणार आहे?
आई आई माय बिर्याणी नाही ते आम्हालाच लागायला हे खायला.
मी एकटीच करणार आहे काय? मी एकटीच खाणार आहे तुमच्या पाच सहा जणांचं? नाही ना? मग नाही मला वाटलं कुठं म्हणलं तुमच्या सहा पाच सहा जणांचं म्हणजे मी एकटीच खातो का काय?
हा तू नुसतं पाणी पितस. उग बस माय.
तुम्ही नुसते बघताय मला खाताना, मग काम करायला नको होय.
आई तू एकटीच कशाला खातीस? आम्ही काय खायना काय? तुला काय भस्म्या लागलाय की काय तू एकटीच खायला साजनाचं? हा आम्हाला शिकवती उग.
आला लेकीचा फोन.
हॅलो, हा ग बाई बरी आहे का? हा फिरायला गेली बाई. हा कुठं काश्मीरला गेली की?
झालं लेकीला बोलून.
हा हा वय नी वय हाय की इथंच.
हा होय की गोडच वाटणार ना तुम्हाला, स्वतःच्या लेकीचं म्हणलं की गोडच वाटतं.
हा भांडत राहते सदा हाय घरामध्येच.
हा इथं साधं लोकाला जर कामाला सांगितलं ना, हा आता लेक बघा चल्यात, हा कोकणात जातात फिरायला, तेव्हा लई गोड वाटतं.
हम्म जाय मग जाय, फिरून या चांगलं. बाई माझा जाई मोठा गुन्हाच आहे का माय, लेकीचं सगळं ऐकून राहते बाई.
हा तेव्हा नाही म्हणत नकर मी इथं लोकाला काम लावलं किंवा भाजीपाला काहीतरी आणावं जाऊन म्हणलं, किंवा ते मला जरा भाजीला काहीतरी घेऊन गेलं, लगेच तुमच्या डोळ्यात सळतं. हा गेला बायकोला घेऊन, बायकोचा बैल झाला. हा आणि स्वतःची लेक गेली की नवऱ्याला घेऊन गोव्याला, तेव्हा जावई झाला नाही काय नंदी बैल बायकोचा?
आई उग बस आहे बाई, उग बस, तुझं तोंड कोण दाबलंय माय?
सुनाला म्हणलं की एक, लेकीला म्हणलं की एक,
हम्म उग खावला लाव भाकर खाऊ दे उग. हा उग किटकिट लावू नको माय.
म्हण केली माझ्या लोकाला बैल, बायकोचा बैल झाला म्हण ल्योक.
हा माझी लेक सोन्यासारखी आहे, तुझ्यासारखी नाही.
एवढं एवढं काम केलं तर बायकोचा बैल झाला काय? हा आणि तिथं स्वतःची लेक बघा तुमची कोकणात काय नेती, काश्मीरला जाती, हा कुठं कुठं फिरायला जाती, तेव्हा नाही का झाला तुमच्या लेकीचा नवरा बैल? तेव्हा नाही म्हणणार, तेव्हा म्हणणार बाई माझ्या लेकीचं लई काळजी घेणार माझा लिओ, हा माझा लिओकासारखा आहे माझा जावई म्हणतात.
होय मग. हम्म माझा सोन्यासारखा जावई आहे.
हम्म तेव्हा नाही म्हणणार आहे उजरलंय, हा माझ्या लेकीचं नशीबच उजरलंय.
हम्म माझी लेक बी लय चांगली आहे.
हा तेव्हा म्हणणार बाई माझा जावई सोन्यासारखा आहे, माझ्या लोकासारखाच आहे, त्यानं माझ्या लेकीची लई काळजी घेते, माझ्या लेकीचा एक शब्द खाली टाकून देत नाही म्हणायचं. हा हा जावई म्हणला की लिओक, हा आणि स्वतःचं लिओक ना तर काम करला बायकोचं, बायकोचा बैल झाला तो. हा काय बाई दुनिया नवलच म्हणायचं. ए कार्ट्या जाय ती मोटर बंद कर जाय, तू तर जाय बापू जाय तू तर, तुझ्या आजीच्या डोळ्यात लई सळतं मी काम लावले तुझ्या बापाला. हा जाय तू तर ती मोटर बंद करून ये, जाय. हा जाय, मग ये गिळायला येऊ द्यात म्हणजे सांगते यांना चांगलीच. हा माझ्या डोक्यावर बसतात येऊन मिऱ्या वाटत नाही. तुमच्या घशात गरम गरम दूध ओतलं ना तर मग मला नावच सांगू नका माझं. चांगलं म्हणतात माझ्या लोकाला केली ग बायकोचा बैल झालाय म्हणून म्हणतात त्यांना, त्यांना तेवढंच पाहिजे.
हे जाय पोरा जाय. बंद केलं का मोटर?
有人，有人。